नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे आहे PI कंपनीचं बायोविटा आणि हे आहे सागरिका इफको कंपनीचं. हे दोन्हीही टॉनिक आहेत. हे बऱ्यापैकी शेतकरी बंधू याला ओळखतात. हे कपाशी, सोयाबीन, तूर, मूग, उडीद सर्व प्रकारच्या वेलवर्गीय पिकावर व भाजीपालावर्गीय पिकावर याचा वापर केला जातो. हे पिकाच्या वाढीसाठी, फळधारणेसाठी, फुलधारणेसाठी याचा वापर करू शकतो. हे टॉनिक म्हणून शेतकरी बंधू वापरले जातात. पण सागरिका आणि बायोविटा याच्यामध्ये फरक काय हे अजून शेतकरी बंधूंना माहीत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सागरिका आणि बायोटामध्ये काही फरक नाही, फक्त कंपनीमध्ये आणि लेबलमध्ये आणि नावामध्ये फरक आहे. जसं PI कंपनीचं बायोटा एक्स आहे, तसंच इफको कंपनीचं सागरिका आहे. दोन्हीही एक आहेत, पण इफको कंपनीचं सागरिका किमतीमध्ये स्वस्त आहे आणि PI कंपनीचं बायोविटा हे किमतीमध्ये महाग आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बायोविटा, मी म्हणत नाही की याचे रिझल्ट चांगले नाहीत, घेऊ नका. ज्यांना कोणाला बायोविटा आवडते, बायोविटाचे रिझल्ट माहिती, त्यांनी बायोविटा फवारावा. जर तुम्हाला किमतीमध्ये स्वस्त पाहिजे असेल तर इफकोचं सागरिका निवडू शकता. रेटमध्ये स्वस्त, रिझल्ट बी सेम बायोविटा सारखे, याचाही तुम्ही वापर करू बघू शकता. एका साईडला बायोविटा वापरा, एका साईडला सागरिका वापरा. रिझल्ट कसे वाटते तुम्ही ठरवा. दोन्हीपैकी ज्याचे रिझल्ट चांगले वाटते ते तुम्ही त्याचा वापर करा. जर आपल्यापैकी कोणी जर याचा वापर केला असेल, याचे दोन्हीचे रिझल्ट कसे आहेत काय, आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.